kolhapur जिल्ह्यात एक मोठी आणि महत्त्वपूर्ण राजकीय घडामोड घडली आहे. राज्यात दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये तीव्र विरोध असताना kolhapur जिल्ह्यातील चंदगड तालुक्यात मात्र हे दोन्ही गट एकत्र आले आहेत. शरद पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेस या दोन्ही गटांनी युती केली आहे. ही राजकीय एकजूट चंदगडमध्ये आमदार शिवाजी पाटील यांच्या विरोधात चंदगड नगरपंचायतीसाठी करण्यात आली असून हा सर्व निर्णय मंत्री हसन मुश्रीफ यांच्या नेतृत्वाखाली घेण्यात आलाय. डॉक्टर नंदा बाभुळकर आणि माजी आमदार राजेश पाटील यांनी एकत्र येऊन आगामी निवडणुका लढवण्याचा निर्णय घेतला आहे. चंदगड नगरपंचायतीची आगामी निवडणूक राजर्षी शाहू विकास आघाडी या नावाने लढवली जाणार आहे. दोन्ही नेत्यांनी आपण पुरोगामी विचारांमुळे एकत्र आलो असल्याचं स्पष्ट केलं. माजी आमदार राजेश पाटील यांचा दावा आहे की काँग्रेस पक्षातील अनेक नेते आणि कार्यकर्ते लवकरच त्यांच्या आघाडीमध्ये सामील होणार आहेत. मंत्री हसन मुश्रीफ यांनी या एकजुटीबद्दल समाधान व्यक्त करत म्हटलं की यामुळे चंदगड नगरपंचायत निवडणुकीत चांगला विजय होईल. नगरपालिका नगरपंचायत निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर ही कोल्हापुरातील राजकारणातील पहिली बातमी ठरली असून इथे दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्या आहेत. या युतीवर गडहिंग्लज येथील पक्ष कार्यालयात झालेल्या बैठकीत शिक्कामोर्तब करण्यात आलं.